नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 ऑगस्ट 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी वनरक्षक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक बी, दरवर्षी 31 जुलैला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वनरक्षक दिवस म्हणून आपण साजरा करतो. यालाच संबंधित काही अन्य दिवस आहेत महत्त्वाचे, ते लिहून घ्या. पहिला जागतिक वनरक्षक दिवस साजरा करण्यात आला 2007 मध्ये. जागतिक वन दिवस असतो 21 मार्चला आणि जागतिक वन्यजीव दिवस असतो 3 मार्चला. याच्यामध्ये कन्फ्युजन बिलकुल होऊ द्यायचं नाही. पहा, मी परत एकदा सांगतो, वनरक्षक दिवस असतो 31 जुलैला, जागतिक वन दिवस असतो 21 मार्चला आणि जागतिक वन्यजीव दिवस असतो 3 मार्चला. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या विभागाने वन डे वन सबस्क्रिप्शन या ठिकाणी इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे? DAE असं म्हटलं तरी काय हरकत नाही. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अणुऊर्जा विभाग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा या ठिकाणी 1 DAE 1 subscription, DAE याचा फुल फॉर्म काय? डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जी असा याचा फुल फॉर्म आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. मुंबईतील टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलं. ODOS ही एक अनोखी कल्पना आहे जी अणुऊर्जा विभाग आणि त्याच्या सर्व युनिट्सला तसेच उपयुनिट्सला एकाच छताखाली राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय संशोधनचे पेपर्स तसेच वैज्ञानिक जर्नल्सला वाचण्यासाठी आणि प्रकाशित करण्यासाठी सक्षम करतं. तर अशा प्रकारचं हे वन डे वन सबस्क्रिप्शन नावाचं जे काही इनिशिएटिव्ह आहे ते अणुऊर्जा विभागाने सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, संरक्षण मंत्रालय आणि टिंबटिंब संरक्षण क्षेत्रातील MSME ला मदत करण्यासाठी हात मिळवणी केलेली आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, NSE म्हणजेच काय, नॅशनल स्टॉक एक्सचेंज, बरोबर. तर संरक्षण मंत्रालय, डिफेन्स मिनिस्ट्री आणि NSE या दोघांनी काय केलेलं आहे, संरक्षण क्षेत्रातील MSME ला मदत करण्यासाठी हात मिळवणी केलेली आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. संरक्षण क्षेत्रातील MSME ला मदत करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. संरक्षण क्षेत्रातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसेच उदयोन्मुख कंपन्यांना पाठिंबा देणे तसेच संरक्षण मंत्रालयाने राष्ट्रीय शेअर बाजारासोबत याच्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे. तिसरा पॉईंट, MSME साठी भांडवली बाजारामध्ये प्रवेश सुलभ करण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी करण्यात आली.
संरक्षण क्षेत्रातील MSMEना त्यांच्या विकासासाठी उत्पादक भांडवल उभारणीसाठी सुविधा उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा मेन या ठिकाणी पर्पज आहे. तर पर्याय क्रमांक सी NSE म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कीटकनाशकांच्या वापराच्या बाबतीमध्ये खालीलपैकी कोणते राज्य या ठिकाणी प्रथम क्रमांकावरती आहे? कशासाठी? पेस्टिसाइड युजिंगमध्ये सगळ्यात अव्वल राज्य कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक बी maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. maharashtra 1 नंबरला आहे आणि 2 नंबरला आहे UP. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर कीटकनाशकांच्या वापरामध्ये या ठिकाणी maharashtra राज्य 1 नंबरला आहे. क्लिअर? या ठिकाणी maharashtra बद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या. स्थापना झाली 1 मे 1960ला. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. पुरुष आशिया कप 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पुरुष आशिया कप 2025 आपल्या भारतामध्ये आयोजित केला जाणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. या ठिकाणी एशिया कपबद्दल बोलण्यात आलं तर याच्याबद्दल काही ठराविक माहिती आहे जी एक्झामला रिपीट रिपीट विचारण्यात आलेली आहे, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. ह्याची जी काही पहिली आवृत्ती झाली ती 1984 मध्ये झाली. कोठे झाली तर UAE या ठिकाणी झाली. कोण जिंकली तर भारताने जिंकली आणि कोणाला हरवून जिंकली तर श्रीलंकेला हरवून जिंकलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लेटेस्ट आवृत्ती झाली 2000 या ठिकाणी 23 मध्ये 16व्या क्रमांकाची. ती कोठे झाली? पाकिस्तान आणि श्रीलंकेने ते होस्ट केलं होतं. ती कोणी जिंकली? तीही या ठिकाणी आपल्या भारताने जिंकली, श्रीलंका या देशाला पराभूत करून. ठीक आहे. त्याच्यानंतर 17वी आवृत्ती होणार आहे 2025 मध्ये भारतामध्ये आणि 18वी आवृत्ती होणार आहे 2027 मध्ये बांगलादेशमध्ये. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही या ठिकाणी एशिया कप आहे पुरुषांचं, याच्यामध्ये सर्वाधिक धावा कोणी काढलेल्या आहेत तर सनत जयसूर्या 1220 धावा काढलेल्या आहेत आणि सर्वाधिक विकेट्स कोणी घेतले आहेत तर लसित मलिंगा 33 विकेट घेतलेले आहेत. आणि हे दोन्ही खेळाडू सनत जयसूर्या आणि लसित मलिंगा हे दोन्ही खेळाडू या ठिकाणी श्रीलंका देशाच्या या ठिकाणी टीमला बिलॉंग करतात. ठीक आहे. जर तुम्हाला असं विचारलं एशिया कपच्या पूर्ण इतिहासामध्ये आतापर्यंत जेवढ्याही 16 या ठिकाणी आवृत्त्या झालेल्या आहेत सर्वात जास्त वेळेस या ठिकाणी विजयी कोण ठरला आहे तर आपला भारत देश. टोटल 16 मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 15 या जे काही एडिशन असतात ते जिंकलेले आहेत. कधी कधी जर सांगायचं म्हटलं तर 1984, 88, 90, 91, 95, 10, 16, 18 आणि 23 या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी व्ही व्यंकय्या एपिग्राफी पुरस्कार 2024 जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, व्ही वेदचलम असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी व्ही व्यंकय्या एपिग्राफी पुरस्कार 2024 जिंकलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. एपिग्राफी, नाणीशास्त्र, मंदिरकला, धर्म आणि समाज या विषयांवरती त्यांनी एकूण या ठिकाणी 25हून अधिक पुस्तके त्यांनी लिहिलेली आहे आणि त्यांच्या या ठिकाणी हे जे काही त्यांचं कामकाज आहे त्याला पाहून त्यांनी या ठिकाणी किंवा त्यांना या ठिकाणी व्ही व्यंकय्या एपिग्राफी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये वीज निर्मितीसाठी विंड टर्बाईन बसवण्यात आलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पेरियार व्याघ्र प्रकल्प, पेरियार टायगर रिझर्व्ह कुठे आहे? तर केरळ राज्याच्या अंतर्गत हे स्थित आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. विंड टर्बाईन या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. जंगलामध्ये रिअल टाइम कॅमेरे आणि वायफाय कनेक्टिव्हिटीसाठी वीज निर्माण करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पेरियार व्याघ्र प्रकल्प हे दक्षिण भारतातील केरळच्या पर्वतीय पश्चिम घाटामध्ये स्थित आहे. मग दोन प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक, पेरियार व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? दोन, कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये वीज निर्मितीसाठी विंड टर्बाईन बसवण्यात आलेले आहे? दोन्ही प्रकारे फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, भारतीय टेनिसपटू रोहन बोपन्ना यांनी निवृत्तीची नुकतीच घोषणा केलेली आहे, रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे. तर या ठिकाणी त्याला या खेळाडूला कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, याच वर्षी 2024 मध्ये या ठिकाणी भारतीय टेनिसपटू रोहन बोपन्ना यांना या ठिकाणी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. जर तुम्हाला असं विचारलं कोणत्या राज्याला ते बिलॉंग करतात, तर कर्नाटक राज्याला ते बिलॉंग करतात. तसेच अजून दोन गोष्टी लिहून घ्या. 2024 मध्ये जे काय ऑस्ट्रेलियन ओपन झालं त्याचे विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. तसेच 2017 मधील फ्रेंच ओपनचं सुद्धा विजेतेपद पटकावलेलं आहे. या ठिकाणी दोन गोष्टी अजून लक्षात ठेवायच्या आहेत. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं 2024 मध्ये, यांना अर्जुन पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे 2019 मध्ये. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी नॅशनल अप्रेंटिसशिप आणि ट्रेनिंग स्कीम 2.0 पोर्टल लॉन्च केलेले आहे आणि प्रशिक्षणार्थींना DBT मोडद्वारे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरद्वारे टिंबटिंब स्टायपंडचे वितरण देखील केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए, 100 कोटी रुपयांचं वितरण केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. NATS portal 2.0 हे शिकाऊ प्रशिक्षणाचे लोकशाहीकरण करण्याचा आणि कौशल्यांमधील अंतर भरून काढण्याचा एक महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे सरकारचा. तरुणांच्या आकांक्षा पूर्ण करून त्यांना भविष्यासाठी तयार करणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. आणि अशा प्रकारचं जे काही वितरण आहे किंवा या पोर्टलचं लॉन्च आहे ते कोणाच्या मार्फत करण्यात आलं? केंद्रीय शिक्षण मंत्री, त्यांचं नाव काय? धर्मेंद्र प्रधान. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. निकोलस मादुरो हे कोणत्या दक्षिण अमेरिकन देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवडून आलेले आहेत? तर पर्याय क्रमांक डी, व्हेनेझुएला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर व्हेनेझुएला या दक्षिण अमेरिकन देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निकोलस मादुरो यांची निवड करण्यात आली आहे. क्लिअर?
प्रश्न आहे या ठिकाणी देश आणि त्यांच्या बदलण्यात आलेल्या नवीन राष्ट्राध्यक्षाबद्दल. लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या देशाचे जे काही नवनवीन अध्यक्ष बनले 2024 मध्ये त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. अझरबैजान देशाचे नवीन अध्यक्ष आहेत इल्हाम अलिएव, हंगेरीचे आहेत तामस सुलिओक, स्लोवाकियाचे आहेत पीटर पेलेग्रिनी, तैवानचे आहेत लाई चिंग ते, मेक्सिकोचे आहेत क्लॉडिया शिनबॉम, दक्षिण आफ्रिकेचे आहेत सिरिल रामाफोसा, लिथुआनियाचे आहेत या ठिकाणी गीतानस नौसेदा, इराणचे आहेत मसूद पेजेस्कियान आणि व्हेनेझुएलाचे आहेत निकोलस मादुरो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. नुकतीच माजी सैनिकांसाठी ई सेहत टेली कन्सल्टन्सी सुविधा कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी भारतीय सैन्य हे या प्रश्नासाठी योग्य योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय सैन्याच्या जे काही एक्स सर्व्हिसमॅन आहेत, भारतीय सैन्य दलातील जे काही माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी ई सेहत टेली कन्सल्टन्सी सुविधा सुरू केलेली आहे. पहा, कधी कधी काय असतं, थोडेसे हिंदी शब्द असतात किंवा ट्रान्सलेशनमध्ये काय होतं, थोडंसं जे काही जोडाक्षर असतं ते इकडं तिकडं होतं. मग एकदम लाईव्ह रेकॉर्डिंग करताना का मला सुद्धा कधी कधी कन्फ्युजन होतं आणि हे रेग्युलर जेव्हा शब्द नसतात त्याच्यामुळे काय होतं, जरा थोडासा घोळ झाल्यासारखं होतं. पहा की ई सेहत, ह्याला मी ई सेहत असं वाचलं, ठीक आहे, काय हरकत नाही. ई सेहत, सेहत म्हणजे तब्येत, बरोबर. ई सेहत टेली कन्सल्टन्सी फॅसिलिटी कोणी सुरू केली आहे, कोणासाठी? तर भारतीय सैन्यासाठी सुरू केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ई सेहत टेली कन्सल्टेशनद्वारे ECHS लाभार्थ्यांना त्यांच्या घरूनच वैद्यकीय उपचारांसाठी ऑनलाईन टेली कन्सल्टेशन सुविधा मिळू शकणार आहे. ECHS म्हणजे काय? Ex serviceman contributory health scheme, माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना असं मराठीमध्ये म्हणता येईल. पुढचा प्रश्न, टेबल टेनिसमध्ये ऑलिम्पिक फेरी 16 पर्यंत पोहोचणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मनिका बत्रा असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी टेबल टेनिसच्या प्रकारामध्ये ऑलिम्पिकमध्ये फेरी 16 पर्यंत पोहोचणारी ही पहिली भारतीय या ठिकाणी महिला खेळाडू ठरली आहे. शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाची सप्लाय चेन काउन्सिलचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे? कोणत्या देशाची? तर पर्याय क्रमांक ए आपल्या भारताची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सप्लाय चेन काउन्सिलच्या उपाध्यक्षपदी, व्हाईस प्रेसिडेंटपदी निवड झालेली आहे. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, UPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रीती सुदान, मनोज मित्तल, मोहन यादव की मनोज सोनी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, 1 ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. 6 ऑगस्ट हिरोशिमा दिवस. 7 ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस. 8 ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस. 10 ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस. 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस. 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस. 15 ऑगस्ट 2024ला आपण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस. 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस. 12 जुलै जागतिक मलाला दिवस. 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस. 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस. 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस. 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती. 26 जुलै कारगिल विजय दिवस. 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस. आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.